lok sabha च्या निवडणुकांना काहीच दिवस उरले आहेत. अशातच विविध राजकीय पक्ष आपापला जोरदार प्रचारही करतायत. पण याच काळात निवडणुकीसंदर्भातले अनेक मेसेजेस व्हायरल सुद्धा होतात. त्यातील अनेक मेसेजेसमधून फेक न्यूजही व्हायरल होतात. याच फेक न्यूजला आळा घालण्यासाठी व्हॉट्सअपने एक नवीन फीचर लॉन्च केलं. जाणून घेऊया या फीचरबद्दल.
मतदारांसाठी व्हॉट्सअपचं नवं फीचर, खोट्या बातम्यांपासून बचावासाठी प्रोटो ॲप, प्रोटो करणार फेक न्यूज व्हेरीफाय. सध्या सर्वत्र राजकीय पक्षांच्या प्रचार मोहिमा सुरू आहे. त्यात समाज माध्यमांमध्ये काही अपप्रचार सुद्धा केला जातोय. तोच रोखण्यासाठी आता व्हॉट्सअपचं नवं प्रोटो फीचर लॉन्च करण्यात आलंय. व्हॉट्सअपवर फिरणाऱ्या मेसेजची सत्यता पडताळून त्यांना तसं टीक करण्याचं काम हे ॲप करेल. पाहुयात या ॲपची काही खास वैशिष्ट्ये. एकाच वेळी पाच पेक्षा अधिक जणांना मेसेज पाठवता येणार नाही. ग्रुपमध्ये ॲड करताना परवानगी आवश्यक असेल. संदेश पाठवताना सुद्धा परवानगी आवश्यक असेल. Proto app fake news verify करणार आणि तसं टिक करणार. काही शंका असल्यास युजर्सला नऊ सहा चार तीन शून्य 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 आठ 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 या क्रमांकावर कॉल करावा लागेल. एखाद्या व्हायरल मेसेजची सत्यता पडताळण्याचं काम हे प्रोटो ॲप करेलच, त्याचबरोबर तसा संदेश सुद्धा युजर्सला पाठवला जाईल. फक्त टेक्स्ट नव्हे तर फोटो आणि व्हिडिओ सुद्धा इथे पडताळले जातील. पाहुयात आमच्या प्रतिनिधी अंकिता यांनी सादर केलेला त्याचे एक प्रात्यक्षिक.
व्हॉट्सॲपनी सध्या एक नवीन ॲप सुरू केलेला आहे, तो म्हणजे टिपलाईन. टिपलाईन हा एक व्हॉट्सॲपचा ॲप आहे ज्यानेकरून लोक जे ही फेक आणि व्हायरल मेसेजेस हे जे लोकसभेच्या धामधुमीमध्ये एकमेकांना पाठवत असतात, ह्यामध्ये ती लोकं ह्याची छाननी करू शकतात. जे पण फोटोज पाठवतात, व्हिडिओज पाठवतात, ते ह्या टिपलाईन थ्रू त्याची ही छाननी होऊ शकते आणि त्याच्यासाठी ते रोखण्यासाठी टिपलाईन आपल्याला मदत करत आहेत.
या ॲपच्या माध्यमातून चुकीच्या माहितीला संबंधित शाखेकडे रिपोर्ट सुद्धा करता येईल. शिवाय एखाद्या मेसेजमधून खोटी किंवा चुकीची माहिती फिरत असेल तर या फीचरच्या सहाय्यानं रिपोर्ट सुद्धा केला जाऊ शकेल. तेव्हा निवडणूक काळात हे ॲप अति महत्त्वाचं ठरणार हे नक्की. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.